पांडे
ह्याच्यामुळे ना आम्ही आम्ही खरं तर खूप पुढे गेलो असतो आयुष्यात.
हो, ह्याने
यांनी खूप मागे घेतला.
पण हा असा एक मित्र आमच्या ग्रुपमध्ये होता ना की यांनी बघितलं की याच्यातला जो मराठीपणा तर पाय खेचून खाली आणायचा, तो त्यांनी सतत वाईट बोलायचा.
सतत वाईट बोल.
अभिनेते aadesh bandekar हे महाराष्ट्राचे लाडके भाऊजी म्हणून प्रसिद्ध आहेतच, पण हे आताच नाही तर त्यांच्या कॉलेज जीवनातही प्रचंड लोकप्रिय होते. मुंबईच्या रुपारेल महाविद्यालयातून त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं होतं. तर त्यावेळी त्यांचे मित्र हे आत्ताचे काही लोकप्रिय अभिनेतेच होते. अभिनेता सुमित राघवन, सचित पाटील ते सुचित्रा बांदेकर हे सगळेच आदेश यांचे अगदी जवळचे मित्र. रुपारेल महाविद्यालयाच्या कट्ट्यावरच या मित्रांनी हा धमाल किस्सा सांगितला होता. तेव्हा आता नेमकं हे प्रकरण काय तुम्हीच ऐका.
पण मी जे बोलायचो ते व्हायचं.
चंप्र देशपांडे
ह्याच्यामुळे ना आम्ही आम्ही खरं तर खूप पुढे गेलो असतो आयुष्यात.
हो, ह्याने
यांनी खूप मागे घेतला.
पण हा असा एक मित्र आमच्या ग्रुपमध्ये होता ना की यांनी बघितलं की याच्यातला जो मराठीपणा तर पाय खेचून खाली आणायचा, तो त्यांनी सतत वाईट बोलायचा.
सतत वाईट बोल. चेतन दातार डिरेक्टर.
म्हणजे आमचे रिझल्ट लागले ना की हा तिकडेच नाही, हा तू नापास होणार, तू नापास होणार, आणि तसंच तोच रिझल्ट निघायचा. यांनी माझं माझं शिक्षणच यांनी माझं बंद केलं.
तो आम्ही एकांकिका करत होतो नातं नावाची.
घालवलंय.
चंप्र देशपांडे लेखक होते आणि चेतन दातार डिरेक्टर. आणि आम्ही त्या एकांकिकेची जवळजवळ दोन महिने कसून रिहर्सल करतो. दोन दोनच पात्र, मी आणि सुचित्रा. आणि एक दिवस आदेश आला आणि एकांकिकेला,
नाही नाही नाही, ही फॅक्ट काय होती की खूप वेळ रिहर्सल आणि आदेश खाली कॅन्टीन मध्ये बसून असायचा.
आणि हा खाली वाट बघत बसायचा सुचित्राची, हा
त्यामुळे ना तो इरिटेट झाला होता की अरे काय
बघा
की कसली कसल्या एवढ्या रिहर्सल सकाळपासून रात्रीपर्यंत,
करताय काय तुम्ही, एवढं करताय काय. मग शेवटी एकदा मी म्हणलं हे बसलं तुमचं नाटक बसलं, म्हणलं नाही अजून आम्ही रिडिंगच करतोय, हे नंबरात पण नाही, मग काय फायनलला पण नाही येणार तुमचं नाटक.
फायनलला पण नाही येणार म्हणाला. आणि आणि फायनलला पण नाही आलं.
आणि तसंच झालं.
बघितलं, हे आहेत बांदेकर.
आम्ही एकदा परीक्षा करतो सिन्सिअरली, तर आला आणि म्हणाला दोन जण नापास होणार, सुमित आणि ओंकार दगडकर नापास झाले. आम्ही एवढं जेन्युनली टीवायची परीक्षा.
म्हणून त्याच्यानंतर हा दिसला रिझल्ट की पोरं पळून जायची.
रुईया महाविद्यालयाच्या कट्ट्यावरच या मित्रांनी हा धमाल किस्सा सांगितला होता. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.